मंडळी, सध्या आपलं कसं झालंय माहितीये का? 1.5 GB अख्खा गाव बिजी. म्हणजे आपल्या जुन्या जाणत्या लोकांना असं वाटतं की आपल्या हातात असणारं फोन नावाचं खेळणं आपलं आयुष्य बर्बाद करतंय. काही प्रमाणात हे बरोबर सुद्धा आहे. पण याच मोबाईल वापरामुळे, त्या डेटामुळे अनेकांचं आयुष्य उभं राहतंय. यासाठी अनेक उदाहरणं देता येतील, पण त्यातलं एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे अहिराणी म्युझिक इंडस्ट्री. एकेकाळी बॉलिवूड आणि पंजाबी गाणी फॉर्ममध्ये असायची, मग साऊथच्या सुद्धा गाण्यांचा बोलबाला झाला. त्यामुळे दर्जेदार गाणी असून सुद्धा मराठी म्युझिक इंडस्ट्रीयात मागे पडत होती. मग अजय अतुलने काही गाण्यांमधून कसर भरून काढली, पण जेव्हा अहिराणी भाषिक गाणी मार्केटमध्ये आली तेव्हा बाकी सगळ्या भाषिक गाण्यांची हवा अहिराणी भाषिकांनी काढून घेतली. इकस केसावर फुगे, चैत्र महिनामा, खानदेशी रॅप, देख तुनी बायको यासारखी 20-25 अहिराणी गाणी फेमस झाली. त्या अहिराणी भाषेचा इतिहास सुद्धा या गाण्यांप्रमाणेच इंटरेस्टिंग आहे.